लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आमदार राम सातपुते हे पुन्हा माळशिरसमध्ये सक्रिय झाले आहे. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संकल्प मेळाव्यातून त्यांनी मोहिते पाटील यांना पुन्हा ललकारले आहे. माळशिरस सोडून मी कुठेही जाणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत येथील जनतेसाठी स्वतःला मातीत गाडून घेईल. मी मेल्यानंतर माझे अंत्यसंस्कारही माळशिरस तालुक्याच्या मातीतच होतील, अशी भावनिक सादही माळशिरसच्या जनतेला घातली. माळशिरस येथे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते संकल्प मेळावा आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत आज पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून सातपुते यांनी माळशिरस विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा दंड थोपटले आहेत. त्या मेळाव्यात बोलताना मोहिते पाटील यांना आव्हान देताना सातपुते यांनी तालुक्यातील जनतेला भावनिक सादही घातली. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत 1,80,000 मताधिक्य मिळवून दाखवू, अशी गर्जना मोहिते पाटील यांनी केली होती. पण त्यांना माळशिरसमधून 80,000च्याही मताधिक्य मिळवता आले नाही, अशा शब्दात राम सातपुते यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना डिवचले. आगामी विधानसभा निवडणुकीतही मोहिते पाटील आणि राम सातपुते यांच्यातील संघर्ष पाहायला मिळू शकतो. मी कुठेही जाणार नाही. माळशिरस तालुक्यातील जनतेची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करेल. या जनतेसाठी स्वतःला माळशिरस मातीत गाडून गेला, असे सांगून राम सातपुते यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या उमेदवाराविरोधात पाय रोवून घट्ट उभे राहण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत.